नमस्कार, मी गजानन पांडूजी शनवारे, मोथा, चिखलदरा. माझ्याजवळ 2.5 एकर शेती आहे. त्यामध्ये आपण 10 वर्ष अगोदर सिंचन विहीर घेतली होती. त्याच्यातून कसंही जे आपलं सुरुवातीला शेती पडीत राहायची ती आता पिकायला लागली होती. पण जेव्हा मी असे नाविन्यपूर्ण पिकाकडे वळलो तर आमच्या एरियाचं जे पाणी आहे ते जानेवारीमध्ये गायब होऊन जाते. तर विहिरीचं पाणी कमी पडायचं, गव्हाचं उत्पादन व्हायचं, पण बाकी जे पीक आहे ते आपण म्हणजे घेऊ शकत नव्हतो. मग नंतर स्ट्रॉबेरी लावायला सुरुवात केली आणि त्याच्यावर जर जानेवारीपासून पाणी गायब झालं तर अक्षरशः 2-3 वर्ष स्ट्रॉबेरी म्हणजे बेडवर हिरवी असतानाच वाळून गेली. मग शेतीला पाणी महत्त्वाचं आहे, कारण शेती किती चांगली असली तर पाणी महत्त्वाचं आहे. तर या मग विचार केला की आपण अजून एक विहीर करू, पण तिलाही जर पाणी लागलं नाही तर अजून आपले पैसे वेस्टेज जाते. म्हणून मग मी शेततळं बघितलं आणि शेततळ्या बघितल्यावर असं लक्षात आलं की आपण उन्हाळाभर शेतीला पाणी उपलब्ध करू शकतो. पण घरची यांची नाराजी होती, कारण की शेती कमी असल्यामुळे आपण 2.5 एकरामध्ये जर शेततळं करू तर जमीन कमी होईल. गावचे मित्रमंडळीसुद्धा सल्ला देत होते की करायला पुरत नाही, कारण की जागा जाणार, शेवटी शेती थोडीशीच आहे. पण तरी मी सगळ्यांना समजावून शेततळं केलं आहे. त्या शेततळ्यामुळे आपलं जे उन्हाळी पीक आहे ते सुद्धा येत आहे आणि जे आपल्याला जानेवारीपासून पाणी गायब होतं तर ते अस्तरीकरणाचं शेततळं असल्यामुळे त्याच्यावर पाणी टिकून राहिलं. सुरुवातीला जे आमच्याकडे शेततळे होते ते पावसाळ्यात तुटून भरायचे आणि जसे एक दिवाळीचा महिना गेला समजून घ्या नोव्हेंबर डिसेंबरला तर खाली होऊन जायचे. पण हे अस्तरीकरणाचं शेततळं शासनातर्फे आपल्याला मिळाल्यामुळे त्याचा फायदा असा झाला की आपलं पाणी जेव्हा आपण जानेवारीपर्यंत विहिरीचं पाणी वापरतो आणि नंतर मग शेततळ्यावर पाणी लावून ठिबक लावून आपलं उन्हाळीभर आपली शेती पिकवू शकतो. तर याच वर्षी असा फरक पडला की आपली जी स्ट्रॉबेरी जानेवारीमध्ये एंड होत होती ती आता मार्च एप्रिलपर्यंत चालली आणि नंतर मग आपले उन्हाळी पिकं जसे भाजीपाला पिकं आहे, टोमॅटो झालं, वांगी झाली, यासारखे सुद्धा पिकं चांगली छान आली. आणि आता स्वीटकॉर्न मकासुद्धा अर्धा एकरमध्ये आपण यावर्षी त्या पाण्यावर लागवड केलेली आहे. तर जवळपास 1 लाख रुपये सध्या परिस्थितीत आपल्याला याचा क्षेत्राचा फायदा झाला. भविष्यात अजून जास्त होऊ शकते, कारण की आपण सध्या पहिला वर्ष असल्यामुळे मी जास्त रिस्क घेतली नाही. पण पुढच्या वर्षी आता पाणीचा अंदाज आपल्याला समजला किती लिटर त्याच्यात थांबू शकते आपलं क्षेत्र, तर नक्कीच 2 एकर क्षेत्र आपलं ठिबक उन्हाळीभर चालू शकतं असा विश्वास. मागच्या वर्षी आपण शेततळा तयार केल्यामुळे पाणी दिसल्यामुळे आपण जे 10 गुंठे स्ट्रॉबेरी लावत होतो तर यावेळी क्षेत्र वाढवलं अर्धा एकर, तर आपण 10 गुंठ्यामध्ये 70-75 हजार रुपये कमवत होतो. पण पाणी नसल्यामुळे लवकरच म्हणजे जानेवारीमध्ये स्ट्रॉबेरीला पाणी कमी पडत होतं. पण यावेळेस शेततळ्याचं पाणी असल्यामुळे आपली स्ट्रॉबेरी मार्च एंडपर्यंत चालली, ज्यामुळे आपल्याला 60,000 रुपये जास्तीचे मिळाले. आणि पाणी संपल्यावर दुसरी पिकं काही घेऊ शकत नव्हतो, पण यावेळेस आता स्ट्रॉबेरीच्या बाजूला आपण भाजीपाला पिकं, लसूण झालं आणि टोमॅटो, वांगी आणि फुलगोबी ही पिकं सुद्धा घेतली, ज्यातून आपल्याला 50,000 हे वाचले. म्हणजे असे एकूण दरवर्षीच्या मानानं आपल्याला 1,10,000 रुपये असे जास्तीचा नफा यावेळेस या शेततळ्याच्या पाण्यातून मिळाला. तसेच आता इथं आता आम्ही तेच पाणी उरलेलं होतं आणि आता पर्यटन स्थळ असल्यामुळे इथं स्वीटकॉर्न मका लोक खातात, तर आपल्याजवळ पाणी उपलब्ध असल्यामुळे आपण यावेळेस स्वीटकॉर्न मका आता एक एकर लागवड केलेली आहे की जी आता हंगामावर येईल आणि त्या कणसं विकून आपल्याला त्याचे सुद्धा पैसे मिळतील. पाणी नव्हतं तर सुरुवातीला काही करता येत नव्हतं, पण पाणी असल्यामुळे आता आपण कोणत्याही प्रकारचं नियोजन शेतीमध्ये करू शकतो.